गिरगावमध्ये सुद्धा मराठी संस्कृतीचं दर्शन घडलं. बच्चे कंपनीपासून वृद्धांपर्यंत सगळेच पारंपरिक वेशभूषा करून पाडव्याच्या शोभायात्रेमध्ये सहभागी झाले होते. ढोल ताशांच्या गजरामध्ये शोभायात्रा काढण्यात आली. महिलांनी सुद्धा पारंपरिक वेशभूषा करत बाईक रॅलीमध्ये सहभाग घेतला. आणि याच विषयी अधिक बोलूयात. विक्रांत शिंदे आपले प्रतिनिधी थेट गिरगावमधनं आपल्या सोबत आहेत. विक्रांत, तुमच्या माध्यमातून खरं तर आम्ही आज गिरगावचा गुढीपाडवा अनुभवतोय. तुम्हाला अवतीभोवती काय दिसतंय, कसं वातावरण सध्या गिरगावमध्ये आहे?
गुरुप्रसाद, गिरगावचं वातावरण दरवर्षीच म्हणजे गुढीपाडवा म्हटलं की गिरगाव हे आठवतंच. त्याचं कारण गिरगावमध्ये गुढीपाडवा हा मोठ्या उत्साहात साजरा होत असतो. खरं तर हे इतकं सगळं सुंदर आहे, इतके रंग पाहायला मिळत आहेत, इतका आनंद, इतका उत्साह पाहायला मिळतोय की तो पाहण्यासाठी वर कुठेतरी एक टॉप अँगल ज्याला म्हणतो आपण, त्या टॉप अँगलवरून हा आपल्याला उत्साह पाहावा लागतोय. आता आपण या टॉप अँगलच्या माध्यमातून पाहू शकतोय की इथे मोठ्या प्रमाणात म्हणजे अगदी लहान मुलांपासून ते म्हाताऱ्या माणसांपर्यंत, म्हणजे अबालवृद्ध असं म्हणतो, ते सर्वजण इथे आलेले आहेत. प्रत्येकजण पारंपरिक पोशाख करून आलेला आहे. आपण पाहू शकतो एका ट्रकवर खरं तर मल्लखांब जो आहे त्या मल्लखांबावरचे जे खेळ आहेत ते खेळ करून दाखवले जात आहेत. म्हणजे महाराष्ट्राच्या मातीतला खेळ जो आहे तो महाराष्ट्रातल्या लोकांना जो कुठेतरी लुप्त होत चाललाय तो पुन्हा एकदा चर्चेत यावा, पुन्हा एकदा लोकांपर्यंत पोहोचावा यासाठीचा हा प्रयत्न म्हणावा लागेल.
अगदी.
त्याच्या पुढे जायचं म्हटलं तर ढोल ताशा पथक आहे, ध्वज पथक आहे, भगव्या रंगाचे ध्वज जे आहेत ते नाचवले जात आहेत. ढोल ताशा ही महाराष्ट्राची संस्कृती, महाराष्ट्राच्या मातीतली संस्कृती, महाराष्ट्राचं वाद्य आणि ते वाद्य वाजवून खरं तर इथे गुढीपाडवा जो आहे तो साजरा केला जातो. इथे आपण पाहायचं झालं तर दिग्दर्शक महेश मांजरेकर जे आहेत ते इथे सामील झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. खरं तर ते आत्ताच इथे या उत्सवामध्ये उत्साहामध्ये सामील झालेले आपण पाहतोय.
बर.
ते एका ट्रकवर आहेत, खरं तर ते आपल्या चाहत्यांना अभिवादन सुद्धा करतायत. गिरगावचा गुढीपाडवा हा असाच असतो गुरुप्रसाद. स्टार फेसेस असतात, मात्र ते स्टार फेसेस असल्यासारखे वागत नाहीत, ते सर्वसामान्यामध्ये जात असतात, सर्वसामान्यांशी बोलत असतात आणि मोठा उत्साह, मोठा जल्लोष, मोठा आनंद आणि महाराष्ट्राच्या मातीतला सण हा महाराष्ट्रीयन पद्धतीने साजरा केला जात असतो.
अगदी.
गुरुप्रसाद.
अर्थात धन्यवाद विक्रांत, हा सगळा सोहळा आमच्यापर्यंत, आपल्या सगळ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवल्याबद्दल.